शिंदे व अजितदादांशी चर्चा करून ठरणार जागा वाटपाचा फॉर्म्युला, इतर नेत्यांनाही पक्षकार्यात लक्ष घालण्याचे वरिष्ठांचे आदेश. संसद अधिवेशन आजपासून सुरू, हंगामी अध्यक्ष कळीचा मुद्दा, नवीन संसदेत 280 खासदारांचा शपथविधी. पुण्यात फर्ग्युसन रस्त्यावर पबमध्ये ड्रग्ज सेवन, 2 पोलीस तडकाफडकी निलंबित, समाजमाध्यमात चित्रफीत प्रसारित झाल्याने खळबळ. संत गजानन महाराजांची पालखी मराठवाड्यात, वाढोणा येथे गणगण गणात बोतेच्या गजरात स्वागत, 700 वारकऱ्यांचा सहभाग. संत सद्गुरू सखाराम महाराज यांची वाडी संस्थानाची वारी पंढरीकडे, पंढरीत आतापासून भाविकांची गर्दी. बीडमध्ये परत लाखोंच्या संख्येने मराठे एकवटणार, नियोजन बैठकीत निर्णय. 11 जुलै रोजी मनोज जरांगे यांच्या उपस्थित शांतता रॅली. अजितदादांच्या निम्म्या आमदारांचा महायुतीला विरोध, ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले, अद्याप जागा वाटपच सुरू झालेले नाही. माझं वय काय आणि तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही, चंपावरून खासदार प्रणिती शिंदे यांना चंद्रकांत पाटलांनी सुनावलं. आदित्य ठाकरे वरळीत उभे राहणार की घाबरून दुसरीकडे जातात, लोकसभेत मराठी माणसांनी त्यांना नाकारले, खासदार श्रीकांत शिंदेंचा हल्लाबोल. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते मदतीचा धनादेश सुपूर्द, वारसोवा खाडीजवळ कामात जेसीबीसह अडकलेल्या मजदुराच्या कुटुंबाला 50 लाखांची मदत. नाशिकमधील काळाराम मंदिरात आक्षेपार्ह प्रसिद्ध करणाऱ्या व्यक्तीला अटक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सिद्धरामय्यांनी मराठी भाषिकांच्या व्यथेलाही तोंड फोडले, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यात मराठी भाषेत बोलण्याची हिंमत आहे काय? ठाकरे गट. अहो मास्तर, पोरगं नापास झाले, आता काय करायचं? उदयनराजेंनी केली निळू फुलेंची मिमिक्री. शेअर बाजारात आज मोठी घसरण, सेन्सेक्स 300हून अधिक अंकांनी घसरला, निफ्टीतही 100हून अधिक अंकांची घसरण. राज्यात नोव्हेंबरपर्यंत आपला मुख्यमंत्री असेल, संजय राऊत यांचा मोठा दावा. ठाकरे गटाच्या मेळाव्यात संजय राऊतांची मुख्यमंत्र्यांवरही टीका.
दक्षिण आफ्रिकेने केला वेस्ट इंडिजचा 3 गडी राखून पराभव, उपांत्य फेरी गाठली, यजमान संघ स्पर्धेबाहेर. भारतात बनते पहिले फेरवापराचे रॉकेट, 25 मोहिमांसाठी उपयोगी. प्रत्येक अंतराळ मोहीम उड्डाणाचा खर्च 24 कोटी इतका. राहुल गांधी यांचे वायनाडला पत्र, तुम्ही माझ्या कुटुंबाचा एक भाग, मी अनोळखी होतो तरी तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला, राहुल गांधी. पीएम मोदी म्हणाले, देशाला जबाबदार विरोधी पक्षाची गरज, देश चालवण्यासाठी सर्वांची संमती आवश्यक. प्रोटेम स्पीकरने घेतली शपथ. संसदेत आता मोदी शहांचे चालणार नाही, 240चे 275 खासदार कधी होतील हे कळणार सुद्धा नाही, संजय राऊत यांची बोचरी टीका.